तर हॅलो मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत कांदा पोहे. त्यासाठी आपण कांदे, मिरची आणि कढीपत्ता चिरून घेतलेला आहे. हे बघा, पोहे भिजवून घेतलेले आहे. सर्वात आधी आपण तेल टाकूया. तेल थोडं आपण गरम येऊ द्या. गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकूया. तेल गरम झालेलं आहे, आपण यामध्ये मोहरी टाकूया. त्यानंतर शेंगदाणे. शेंगदाणे शिजल्यावर आपण कांदे आणि मिरची टाकूया, कढीपत्ता टाकूया. आपण यामध्ये मिरची टाकलेली आहे. थोडी मिरची तेलामध्ये शिजू देऊया. कांदे आणि कढीपत्ता टाकलेला आहे याच्यामध्ये. आता हा थोडा आपण तेलात लालसर येऊ देऊया कांदा. त्याच्यानंतर हळद आणि मीठ टाकू आणि नंतर पोहे टाकू. तर तुम्ही बघू शकता आपले कांदे लालसर झाले आहे. त्यामध्ये आपण थोडी हळद टाकूया, चवीनुसार मीठ. आता आपण यामध्ये पोहे टाकूया. हे छान असं एकत्रित करून घेऊया आपण. आपण हे एकत्रित करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पोहे आपले रेडी झालेले आहेत, गरमागरम पोहे.
तर आपले इथे कांदे पोहे तयार झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि नंतरच्या व्लॉगमध्ये नक्की भेटूया. बाय.